Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते मस्त, छान आणि मजेत असणार. आज आहे संडे आणि तसंच निवांत दिवस असतो, थोडं उशिरा उ- वगैरे उठणं होतं, पण आज कामं भरपूर आहेत. कालची काही पेंडिंग कामं आहेत जी मला कंप्लीट करून घ्यायची आहे, म्हणून म्हटलं आज संडेची मॉर्निंग रुटीन जी आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. आणि बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की अ, सुट्टीचा दिवस आहे, निवांत असेल, असतो कधीतरी असतो, पण आपली नेहमीची कामं काही सुटत नाही आणि त्यासोबत जर अजून काही एक्स्ट्राची कामं करायची आहे मग तर थोडी धावपळ जी असते ती होतच असते. आणि तीच धावपळ जी आहे आज तुमच्यासोबत शेअर करायची आहे. संडे होता म्हणून हेअर वॉश केलेला आहे आणि सकाळी सकाळी बाल्कनीत येऊन असं मस्त फ्रेश जेव्हा आपण झालेलो असतो ना तेव्हा माझ्या झाडांना बघणं मला खूप जास्त आवडतं. असं वाटतं की जितकी मी फ्रेश झाली ना अंघोळ करून, यांना बघून अजून जास्त फ्रेशनेस जो असतो ना तो माइंडमध्ये येऊन जातो. पहिले ना मी अ, म्हणजे काय करायची ना, म्हणजे जेव्हा व्हिडिओ वगैरे करत नव्हती तेव्हाची एक शॉर्ट अशी गोष्ट सांगते तुम्हाला की म्हणजे अंघोळ झाली ना, आपला जुडा बांधायचा मस्त केसांचा आणि काही नाही, काही मॉइश्चरायझर नाही, काही सनस्क्रीन नाही, काहीच लावणं माझं नसायचं, काही तयारी वगैरे करणं नसायचं, कारण की तेच असतं ना, जायचं कुठे. पण मला असं रिअलाईज व्हायला लागलं आहे आता की आपण जर स्वतःची थोडीशी जी आहे ना थोडी तयारी जर करून घेतली ना, म्हणजे आपल्याला थोडं नीटनेटकं वाटतंय की थोडं लिप बाम लावून घेतला, थोडंसं कॉम्पॅक्ट जे आहे किंवा पावडर लावत असाल, मॉइश्चरायझर लावत असाल, सनस्क्रीन लावत असाल, थोडंसं असं लावून घेतलं, छान केस वगैरे मस्त बनवून घेतले, थोडीशी तयारी करून घेतली, ड्रेस थोडा चांगला घातलेला असला, म्हणजे नेहमीचा तर आपण घालतोच वापरायचा तो, अ, पण असं म्हणजे तो नीटनेटका व्यवस्थित घातला ना तर खरंच तो दिवस ना असं छान मस्त जातो. असं वाटतं की हो, आपण स्वतःसाठी काहीतरी केलेलं आहे आणि मग आपण मस्त दिवसाची सुरुवात जी आहे ती केली आहे. खरंच फ्रेश झाल्यासारखी जी फिलिंग असते ना मग तशी यायला लागते. ट्राय करून बघा, बघा तुम्ही, अ, छान अंघोळ झाल्यानंतर मस्त जे आहे, अ, क-, केस वगैरे बनवा, मस्त क्रीम वगैरे लावा, थोडंसं हवं तर थोडीशी लिपस्टिक लावा आणि मग बघा तुम्ही आरशात बघून ना खूप छान फ्रेश वाटायला लागतं. चला असो, मी इथे ना बटाटे उकडायला टाकले. अ, आज थोडीशी मला बटाट्याची भाजी जी होती ना, वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवायची, तर त्यासाठी पण बटाटे पाहिजे होते आणि अजून ब्रेकफास्टसाठी recipe बनवायची ती मी शेअर करतेच तुमच्यासोबत, तर त्यासाठी पण पाहिजे होते म्हणून मी कुकर लावून घेतला. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की काही पेंडिंग कामं जी होती ना कालची, तर ती मला कंप्लीट करून घ्यायची आहे. अ, तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलंच बघा की डीमार्टला गेलो होतो आम्ही. आज तुम्ही सकाळीचा जर शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल तर, जर तुम्ही नसेल बघत तर बघत जा शॉर्ट व्हिडिओ माझे, तर त्यामध्ये मी सगळी ही शॉपिंग वगैरे दाखवलेली होती. आणि अशा बऱ्याच ना म्हणजे असे स्नॅक्स जरा जास्त आणले ह्यावेळेस, अ, कुठेतरी जायचं आहे आम्हाला येणाऱ्या सॅटर्डे संडेला, त्यासाठी म्हटलं पियाला जे आहे ते गाडीमध्ये पाहिजे, म्हणजे बाहेरून कुठून तरी वेगळ्याच गोष्टी घेण्यापेक्षा जे आहे थोडं म्हणजे चांगल्या ब्रँडचे जे आहे ते स्नॅक्स वगैरे घेऊन जावे, त्यासाठी घेतले होते. आणि हे जे होते ना डीमार्टला मला हे आईस्क्रीम मोल्ड वगैरे तिथे दिसले, एकोणतीस रुपयाचा एक असा तिथे दिसला मला. म्हटलं चला मग हे दोन घेऊन घेते, आधी एखाद्या वेळा जे आहे घरी आईस्क्रीम ट्राय करेल, जमली तर ठीक, नाहीतर मग कसं आहे. तसं तर मीशोवर पण मला जे होते शंभर रुपयामध्ये सहाचा जो सेट होता ना असा म्हणजे तसा मिळत होता, पण ते प्लास्टिकचं होतं, म्हणून म्हटलं हे जे आहे हे ॲल्युमिनियमचं आहे, तर म्हटलं हे ट्राय करून बघूया, म्हणून मी दोनच आणलेत फक्त. आणि छान आईस्क्रीम जमायला लागले की मग पुढे अजून घेऊयात एक दोन. सो ही सगळी डीमार्टची शॉपिंग आहे आणि ते सगळं आता मला व्यवस्थित जे आहे भरभर जी असते ना आपली ह्या डब्यातून त्या डब्यात ती सगळी गोष्ट जी आहे ती करायची आहे.
finally मला जग मिळालेला आहे आणि <laughs> मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलंय. अचानक दिसला आणि इतकी हॅपी झाली होती मी की म्हटलं बापरे मला जरा जग मिळाला. मी आता ऑर्डर टाकणारच होती मिशो वगैरे मागून घेऊ म्हटलं जग, पण मला आता मिळालेला आहे. आणि घेताना असं वाटत होतं की दोन घेऊन घेऊ का, जर हा फुटला तर मला तो कामात येईल म्हणून, पण म्हटलं नको जाऊ दे, पुढच्या वेळेस जर असं काही झालं तर आपण ऑनलाईन मागवू शकतो. आणि मी आता खूप केअरफुली जो आहे याला यूज करणार आहे, कारण आता असं आउट ऑफ स्टॉक होतं हे मला मला म्हणजे माहिती आहे की आउट ऑफ स्टॉक होऊन जातो. सो अजिबात हलगर्जीपणा करायचा नाही, व्यवस्थित यूज करायचा हे ठरवून जे आहे ते मी याला घेतलेलं आहे आणि आज यूज पण करणार आहे मी त्याला. सो या finally मला जग मिळालेला आहे.
आम्ही जेव्हा कालच्या दिवशी जात होतो ना, म्हणजे एवढा काही जास्त सामान घ्यायचा नव्हता आम्हाला, काहीच नव्हतं की इमर्जन्सीत अगदी जायचं आणि खूप ग्रॉसरी घ्यायची असं काही नव्हतं. पण मी पियाच्या पप्पांना सांगितलं की आपल्याला असंही कुठे ऑप्शन भेटत नाही जायला, तर चला डीमार्टला जाऊयात आपण, आणि जर मला जग मिळालाच तर बरं होऊन जाईल. ते म्हणे मी चार वेळाच्या आधी तुझ्यासाठी तुझ्यासोबत जे आहे ते डीमार्टला फिरून आलो आहे, जवळच्या दूरच्या, पण तुला काही जग मिळत नाही, तू ऑनलाईन ऑर्डर टाकून घे एकदाची आणि माझ्या मागे काही कटकट करू नको, असं पण ते मला जाताना म्हटले. आणि बघा तिकडे गेली, जास्त एवढ्या क्वांटिटीमध्ये नव्हते, चार पाचच जग होते तिथे, आणि पण finally मला मिळालेलं आहे. चला असो, मी जे आहे ना म्हणजे तुम्हाला जसं सांगितलं मी सकाळी की मी बटाटे वगैरे उकडायला टाकते, तर मला आता सँडविच बनवायचं आहे. आणि आजचा ब्रेकफास्ट म्हटलं थोडं लवकर जो आहे, म्हणजे लवकर तर नाही, रोजपेक्षा उशिराच होतोय, साडेनऊ वाजलेत आता, पण म्हटलं पटपट बनवून घेऊया ब्रेकफास्ट, म्हणजे जेवण करेपर्यंत बरोबर थोडी भूक जी असते ती लागून जाते. आणि म्हणूनच असं म्हणजे भाजीसाठी पण आणि सँडविचसाठी पण असं दोघांनाही बटाट्यांची गरज होती, म्हणून मी सकाळीच उकडायला टाकून दिलं होतं. आधी मी ग्रीन चटणी वगैरे बनवून घेतली आणि आता ना मला पियासाठी एक सँडविच बनवून घ्यायचे. म्हणजे तिला सँडविचमध्ये मी जे जे काही टाकते ना ते सगळं तिला आवडतं, फक्त तिला कच्चा कांदा जो असतो ना तो आवडत नाही. तर त्याच्या रिप्लेसमेंटमध्ये तिचं असं म्हणणं आहे की तुम्हाला जास्त बटाटा जो आहे तो मला तू देऊ शकते. आणि आता तेच चाललं आहे. आणि काय होतं की खाताना मुलांचं असं होतं की ते आपण टमॅटोचे स्लाईस वगैरे टाकतो ना तर ते डायरेक्ट पूर्ण अखंड बाहेर येऊन जातं. मग तिचं म्हणणं आहे की मला थोडे तुकडे करून दे जेणेकरून मग मला खाता येईल. आणि मग ठीक आहे ना की व्हेजिटेबल्स खाण्याच्या बाबतीमध्ये ती सांगते आणि थोडंसं मेहनत घ्यायची तर घेऊ शकतो आपण.
तर मी बघा मेयोनीज ना आतापर्यंत याच्या आधी एकच वेळा कधीतरी मागवलं होतं, म्हणजे तरी चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट असेल. आणि त्यानंतर मला असंच माहीत पडलं, त्याचं सगळं मागे मी रीड केलेलं होतं की काय काय यामध्ये कशापासून बनतं. तसं तर आम्ही अंडे वगैरे व्हेजिटेरियन आहोत, काहीच खात नाही. सो म्हणजे व्हेज मेयोनीज जे असतं ते घेत असतो आम्ही. तर मग ते कशापासून बनतं असं मी जेव्हा बघितलं होतं तर ते तेलपासून बनत असतं. तेलला खूप जास्त फेटलं जातं आणि मग अजून बाकीच्या त्यामध्ये गोष्टी टाकल्या जातात. तर मी म्हणले की उगाच एक्स्ट्रा तेल कशाला खायचं, तर मी बंदच करून दिलं होतं. पण पियाचं काल चाललं होतं जेव्हा आम्ही ब्रेड वगैरे घेतला की मम्मा मेयोनीज पण घे, हवं तर छोटंसं पॅकेट घे, आपण जास्त क्वांटिटीत नाही खायचं, आपण अगदी थोडं थोडं टाकायचं. म्हटलं ठीक आहे मग चल घेऊयात. तर अशा हिशोबाने मी मेयोनीज वगैरे घेऊन आलेली आहे. आणि टमॅटो केचप पण मी तुम्हाला लास्ट टाईम पण दोन तीन वेळा बोलली की मी बऱ्यापैकी बंदच केलं आहे बाहेरचं टमॅटो केचप वगैरे आणणं, कारण प्रिझर्वेटिव्ह वगैरे असतात त्याच्यामध्ये. सो कमीत कमी गोष्टी ज्या आहे अशा प्रिझर्वेटिव्ह आहे त्या कमी करण्याचा प्रयत्न जो आहे तो चालला आहे. म्हणून टमॅटो केचप पण छोटंसं आणलं आहे, जेणेकरून जेव्हा खूप गरज आहे तेव्हाच त्याला यूज करायचं, अदरवाईज चटणी वगैरे बनवता येते. मग जर केचप असलं ना तर खूप वेळा असं होतं आपण केचपसोबतच गोष्टी खाऊन घेतो आणि मग चटणी वगैरे बनवणं राहूनच जातं. त्यामुळे मी घरात ठेवूनच बंद केलं होतं. तेवढी शेजवान चटणी असते आमची, कारण ती बऱ्याच गोष्टींमध्ये यूज होऊन जाते. तिचंही हळूहळू एखादं रिप्लेसमेंट जे आहे ते शोधावं लागेल मला. आणि चला, माझं जे सँडविच आहे म्हणजे पियापुरतं जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आणि याच्या आधी पण मी तुमच्यासोबत चटणी वगैरे सगळ्यांची recipe शेअर केलेली होती आणि सेम त्या दिवसासारखंच आज पण खूपच छान बनलेलं आहे. आज यामध्ये मेयोनीज पण होतं म्हणून अजून थोडं टेस्टी लागत होतं. मी पियाचं सगळ्यात आधी सँडविच जे होते ते बनवून दिलं, त्यानंतर तिच्या पप्पांना दिलं आणि मग मी माझं बनवलं. एवढं मी करेपर्यंत तिचं खाऊन पण झालेलं होतं. आणि मी तिला सांगत होती आता की चल तू तुझं संपलं आहे आता, तर मला कंपनी देताना तू घे माझ्यातून जरा थोडं. पण तिने नाही घेतलं, कारण की त्यामध्ये मी कांदा घातलेला होता आणि तिला कच्चा कांदा आवडत नाही, म्हणून तिने काही घेतलं नाही. पण आवड आवडणारी गोष्ट असली ना म्हणजे मुलांची की बघा असं पटपट सगळं खाऊन मोकळे होतात. हेच दुसरं काही त्यांच्या न आवडती गोष्ट दिली तर आपल्याला चार चार वेळा सांगावं लागतं की खा पटकन, फटके खाशील पिया, खा तू, असं तसं सगळं करावं लागतं. पण आवडीची गोष्ट असली की संपून जातं मग. चला, आमचा ब्रेकफास्ट जो आहे तो आजचा अशा पद्धतीने अगदी मस्त टेस्टी असं सँडविचसोबत झालेला आहे. एवढा पसारा माझा झाला नसता किचनमध्ये, पण सँडविच पण बनायचं होतं आणि बऱ्याच गोष्टी एक एक डब्बे एक एक डब्बे करून खूपच निघाले होते बाहेर. आणि जे काही ग्रोसरी आणली थोडी रचून ठेवून झाली माझी, पण थोडी अजून बाकी आहे, तर ती मला आता जे आहे हे सगळं आवरून झाल्यानंतर मग तिला पण ठेवायचं आहे. डब्यांमध्ये महत्त्वाचं म्हणजे जे काही सामान भरायचं होतं ना, राईस वगैरे घेऊन आली मी, मला ते सगळं भरून घ्यायचं आहे. आणि हे जे कॅमेराची मूवमेंट होते ना, हे पिया करते की ती दाखवते की बघा आमच्या किचनमध्ये किती कचरा जो आहे, किती सामान पडलं आहे आणि मम्मा आता किती सगळं आवरून घेणार आहे. चला तर फटफट मी तेवढं किचन जे आहे ते तेवढं आवरून घेते.
भांडी कुंडी सगळे आवरून झालेली आहेत आणि आता ह्या सगळ्या पिशव्या ज्या आहेत ना ह्या मला सगळ्या रिकाम्या करायच्या आणि डब्यांमध्ये भरायच्या आहेत. गोष्ट काय होतं ना, ह्यावेळेस मी येताना ना म्हणजे मी दोन तीनच प्रकारचे राईस यूज करते, पण ह्यावेळेस मी येताना आत्ता एक नवीन जो राईस आहे ना तो आणलेला आहे. लास्टला तुम्हाला दाखवेल मी. तर काहीतरी काय नाव होतं, कणी बासमती म्हणून काहीतरी होता, म्हटलं घेऊया. म्हणजे मी तिथे राईस घेताना एका बाईने खूप जास्त क्वांटिटीमध्ये त्याला घेतला. मग ती गेल्यानंतर मी पण जरा चेक केलं आणि त्याचं म्हणजे आपण घेतो ना असं सुगंध कसा येतोय, बासमती म्हणल्यावर त्याचं खूप छान मस्त सुगंध येत असतो. मग मी तो घेऊन बघितला, अरे म्हटलं खूपच छान येतो आणि चौवेचाळीस रुपये किलो होता. मग म्हटलं चला ह्या बाईने एवढा मोठा घेतलेला आणि आणि थोडे वयाने थोडे जास्त होते ते. सो मी असंच त्यांच्या वयाकडे बघून म्हटलं एक्सपिरियन्स असतो ना, जास्त वयस्कर थोडे लोकं असले तर एवढं घेताय म्हटलं काकू मग आपण पण घेऊन घेऊया. तर मी तो अजून चौथा आणला, आता त्याच्यासाठी मला डब्बा शोधून काढायचा आहे. आणि बघा एक टिप सांगते, काय होतं जेव्हा असं पिशवींना गाठ मारलेली असते ना तर ती सोडता येत नाही, मग आपण एक तर तिला कट करून टाकतो आणि बऱ्याच वेळा पिशव्या उपयोगी पडतात आपल्याला मोठ्या वगैरे असल्या तर. तर बघा अशा पद्धतीने ट्विस्ट करायचं, जो वरचा भाग असतो तो तुम्ही आता पूर्ण मी जसं तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने एक्सप्लेन मला काही करता येणार नाही. आता हे परत दाखवते मी. आता ही अशी ओपन होत नाही, खूप जोर लागतो. तर हा भाग जो असतो ना असा ट्विस्ट करायचा त्याला आणि असा पूर्ण काठीसारखा कडक बनवून टाकायचा आणि मग त्याला तिथून ढकलला ना की तो बरोबर पुढे ढकलला जातो आणि आपण इझिली पिशवी जी आहे ना ती खोलून घेऊ शकतो. अगदी म्हणजे खूप बारीक गाठ असली ना अशा पद्धतीची तरी पण ती जी आहे ना इझिली आपण तिला खोलून घेऊ शकतो, एफर्ट्स न घेता, पिशवी कट न करता. तरी छोटीशी टीप होती आजची. आणि चला आता सगळं राईस वगैरे जे आहे ते मला तडजोड करून डबे इकडचे तिकडे करून सगळं जे आहे ते भरून घ्यायचं आहे. मटकी वगैरे पण जे आहे ते मी आणलेली आहे. आणि काही गोष्टी म्हणजे माझ्याकडे थोड्या होत्या आधीपासून, पण मी तरीही घेऊन आली, कारण आमचं जे म्हणजे मोठं डीमार्ट आहे जिथे ग्रोसरी मिळते ना तिथे आमचं जाणं एवढं काही जास्त होत नाही. जास्त जाणं जे असतं ते आमचं होत असतं स्टार बाजार वगैरेमध्ये, कारण ते जवळ आहे आमच्या घरापासून. आणि डीमार्टला गेलं की मग पार्किंग वगैरेला खूप इश्यू असतो, त्यामुळे मग तिथे जाणं जरा क- जास्त होत नाही. आणि ही बारीक मटकी वगैरे असते ना, जर म्हणजे तुम्हाला मटकीची उसळ बनवायची किंवा भाजी बनवायची आहे, जी बारीकवाली जी असते ना मटकी तिची खूप छान बनत असते. तर मग मी ती डीमार्टलाच मिळते आणि ती पण मी जरा जास्त क्वांटिटीमध्ये जी होती ती घेऊन आलेली होती. गेल्या बऱ्याच दिवसापासून ना मला एक कमेंट येते पियाच्या हेअर्सच्या बाबतीत की तुम्ही तिला शॅम्पू किंवा ऑइल वगैरे कुठले यूज करतात. तर मी गेल्या एका व्हिडिओमध्ये पण शेअर केलं होतं की मी तुमच्यासोबत करते म्हणून शेअर. तर म्हणजे स्पॉन्सर वगैरे अजिबात नाही आहे. तर एक स्टोरी सांगते छोटीशी. म्हणजे पिया ना जेव्हा म्हणजे ती जेव्हा झाली ना तेव्हा तर आपल्याला काही माहीत नसतं, आपण ट्रस्ट करतो की जो चालला आहे, जो आपले आईवडील आपल्यासाठी यूज केलेला आहे, तसाच मी जॉन्सन बेबीचा शॅम्पू वगैरे तिच्यासाठी यूज करत होती. पण जेव्हा ती बॉटल संपली ना तेव्हा आम्ही असंच तिच्यासाठी शॅम्पू घ्यायचा होता आणि मॉलमध्ये गेलेलो होतो. तर एक सॉफ्ट सेन्स नावाचा शॅम्पू आहे, म्हणजे सगळंच त्यांचं प्रोडक्ट मिळतात, शॅम्पू, सोप वगैरे सगळं. तर ते नवीन आलेलं होतं मार्केटमध्ये आणि मग त्याच्यावर खूप जास्त ऑफर चालली होती, स्वस्तात मिळत होतं. मग मी घेऊन आली पियासाठी.
आणि तो यूज केला ना त्याच्यानंतर मला हे रिअलाईज झालं की अरे हा कमी किमतीमध्ये जो आहे म्हणजे जॉन्सन बेबीपेक्षा पण चांगला मस्त रिझल्ट देतो आहे, सॉफ्ट केस होत आहे. तर मी तेव्हापासून आतापर्यंत ना त्यालाच यूज करत होती. मागे पियासाठी एक म्हणजे असं स्पॉन्सर मिळालं होतं मला लिटिल रिच्युअल्स म्हणून, तर त्यांचा पण शॅम्पू खूपच छान होता. आता सध्या तर मी तिचे हेअर त्याच्यानेच वॉश करते, पण संपल्यानंतर मी अगेन जे आहे ते सॉफ्ट सेन्सेस पियासाठी मागवणार आहे. तर मी प्रोडक्ट जे आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, अदरवाईज मी प्रोडक्ट मला मिळालं तर मग मी टॅग करून देते. फ्लिपकार्ट वगैरेला पण अवेलेबल आहे. सो जे मी प्रोडक्ट टॅग करते ना तर ते तुम्ही डायरेक्ट क्लिक करून ना म्हणजे डायरेक्ट तुम्ही फ्लिपकार्टवरून बाय वगैरे करू शकतात. सो सेम प्राईस वगैरे सगळं सेम असतं. सो तुम्ही ज्याला कुणाला घ्यायचं असेल त्याने एकदा चेकआउट करून बघा. खूप मस्त शॅम्पू आहे, म्हणजे मला तर खूपच असं तोच आवडतो. मी आता तर तो एवढा ऑफरमध्ये मिळत नाही, पण मी त्यालाच घेत असते. चला असं बोलता बोलता बरेच इथे माझे जे आहेत ना कामं झाले, जसं की पियाचे हेअर जे होते ते ड्राय झालेले आहेत आणि तिचे नेल्स वगैरे कट करायचे होते ते पण कट करून झालेले आहेत. आणि आता ते झाल्यानंतर मी इथे आलेली आहे माझ्या पुढच्या रूमचं थोडी आवराआवर करण्यासाठी. सो पिया जिकडे असते तिकडे तिचं क्राफ्टचं सामान असतो, काही ना काही बनवून गोष्टी बाहेर काढणं हेच तिचं काम असतं. आणि आता तर म्हणजे जरी स्कूल सुरू झालं आहे पण एवढं काही असं व्यवस्थित शिकवणं काही स्टार्ट नाही, त्यामुळे काही होमवर्क वोमवर्क काहीच नसतो, मस्त निवांत असते ती. चला असो, तेच मी आता आवरत होती, सगळे डस्टिंग वगैरे वगैरे जे आहे ती मला करून घ्यायची आहे. आणि हा जो खाली मोठा बॉक्स दिसतोय ना त्याच्यावर एक मस्त सेपरेट व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करेल. काहीतरी फर्निचरच्या बाबतीमध्ये मागवलेला आहे आणि मी एक्सायटेड आहे की म्हणजे आज त्याचं इन्स्टॉलेशन वगैरे झालं तर व्हायचं, नाहीतर मग उद्या परवा होऊ शकतं, बघूयात आता. पण त्याच्यावर डिटेल व्हिडिओ एक छोटासा का असे ना डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल आणि खूपच छान आहे, दिसायला पण खूपच मस्त दिसतं. काय असेल काय नसेल हे सगळं त्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल तुम्हाला. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की मला डस्टिंग वगैरे करून घ्यायची आहे, तर डस्टिंगच्या बा बाबतीमध्ये जर बोलायचं म्हटलं तर असं होतं की दिवसातून तुम्ही दोन वेळा जरी सगळं म्हणजे अगदी फटकारून काढलं ना तरीही म्हणजे सकाळी केलं की दुपारपर्यंत घर असं होऊन जातं ना की बापरे, असं वाटतं की cleaning काही झालेलीच नाही आहे. एवढी हवा चालते आणि एवढी धूळ वगैरे जी असते ती घरामध्ये येत असते, तरीही माझं एवढं जमत नाही. म्हणजे असं होतं की दररोज ह्या गोष्टी नाही करू शकत मी, दोन तीन दिवसाआड ज्या असतात त्या होतात. म्हणजे निवांत टाईम असला तर मग आपण दररोज करू शकतो, एवढा जास्त वेळ लागत नाही. काय फक्त एक कापड घ्यायचं आणि सगळं पटापट उचलून फक्त पुसून काढायचं आहे. पण नाही होत दररोजच्या कामांमध्ये ह्या सगळ्या गोष्टींना दररोज दररोज आपण वेळ नाही देऊ शकत. म्हटलं आज संडे आहे आणि आज हे काम झालं पाहिजे माझ्याकडून, म्हणजे पुढचे दोन तीन दिवस निवांत राहू शकतो आपण, घर छान क्लीन दिसेल. आणि मनावर घेऊन जे आहे हे सगळं मी आता मस्तच त्यावरची धूळ जी आहे ती सगळी काढून घेते आणि छान वाटतं खरंच. थोडीशी cleaning झाली ना घरामध्ये, म्हणजे आपण काहीतरी पुसायला काढलं ना तरी पण तिथे जो सामान पसारा पडलेला असतो त्याला व्यवस्थित जे आहे एक कुठेतरी कोपऱ्यात जातो तो आणि ती एवढी जागा असते ती मस्त छान जी असते मोकळी होऊन जाते आणि क्लीन झाल्यानंतर तर मग बघायलाही छान दिसतं, फ्रेश वाटायला लागतं. पण मात्र प्रश्न असतो त्या पाच मिनिटाचा आणि तिथेच आपलं गणित थोडं चुकतं. चला आज माझं हे काम झालेलं आहे.
आज संडे होता आणि संडेच्या दिवशी निवांत उठल्यानंतर पण ना माझी बरीचशी कामं झाली, जी मी तुम्हाला आतापर्यंत दाखवलीच. म्हणजे जी नेहमीची कामं असतात, घर झाडणं, पुसणं वगैरे, हे सगळे कामांसोबत कपडे आहेत, भांडे आहे, किचन आहे, यासोबत मी जे आहेत जो काही सामान आणला होता तो पण व्यवस्थित माझा रचून झालेला आहे. थोडीशी पुढच्या रूमची डस्टिंग पण जी आहे ती झालेली आहे. पियासाठी एक्स्ट्रा टाईम पण आज दिला गेला, हेअर वॉश वगैरे करायचा होता. आणि त्यासोबत आता माझा वेळेवर स्वयंपाक सुरू झालेला आहे. चपात्या मी आता बनवत होती, तुम्ही बघितलं. आणि भाजी जी आहे ती माझी इथे जवळजवळ पूर्णपणे मस्त बनवून तयार झालेली आहे. आणि तेवढ्या आता दोन चार चपात्या बनवल्या की माझा आजचा जो स्वयंपाक आहे ना तो कंप्लीट होऊन जाईल. आणि अशा पद्धतीने जी संडेची माझी मॉर्निंग रुटीन आहे त्यामध्ये बरीचशी कामं करत करत जी आहे ती इथे मस्त कंप्लीट झालेली आहे. चला मग आता मी तुम्हाला प्लेट दाखवेलच आज जेवणात कसं काय होतं म्हणून. तर मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.